Solapur महानगरपालिकेच्या विजापूर रस्त्यावरील महात्मा गांधी प्राणी संग्रहालयात विविध बाबींचा अभाव आहे. त्यामुळे गेल्या पाच वर्षांपासून झू अथॉरिटीकडून मान्यता रद्द करण्यात आली असून तसेच प्राणी संग्रहालय बंद अवस्थेतच पडून आहे. या प्राणी संग्रहालयाची बुधवारी महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पाहणी केली. या दरम्यान विविध बाबींच्या पूर्ततेसंदर्भात तसेच प्रक्रियेबाबत संबंधित विभाग आणि अधिकाऱ्यांना विशेष सूचना देण्यात आल्या आहेत. महात्मा गांधी प्राणी संग्रहालय अनेक समस्यांनी घेरले गेले आहे. विविध बाबींची पूर्तता न झाल्याने झू अथॉरिटीने या प्राणी संग्रहालयाची मान्यता रद्द केली आहे. ही मान्यता मिळवण्यासाठी महापालिका प्रशासनाकडून यापूर्वी कोट्यावधी रुपयांचा खर्च करूनही काही बाबी पूर्ण करण्यात आल्या नाहीत. मात्र अजूनही अनेक बाबींची पूर्तता होत राहिलेली नाही. ती पूर्ण करण्यासाठी प्रशासनाच्या निर्देशानुसार नगर अभियंता विभागाकडून तब्बल पंधरा कोटी रुपयांचा आराखडा देखील तयार करण्यात आला आहे. त्यामध्ये विविध बाबींचा समावेश आहे. याच्या जोरदार हालचाली आता सुरू झाल्याचं पाहावयास मिळत आहे. अनेक प्राणी मित्रांनी देखील या झूबद्दल अनेक तक्रारी केल्या होत्या. त्या कारणाने हे प्राणी संग्रहालय बंद करण्यात आल्याचं देखील बोलले जात आहे. मात्र आता सचिन ओंबासे यांनी विशेष लक्ष दिल्याने लवकरच प्राणी संग्रहालय कात टाकून चालू होण्याच्या मार्गावर दिसून येत आहे.